नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini Recipe मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर चला, आज मी खूप दिवसाहून व्हिडिओ काढत आहे आणि आज कारण काही आजारी असल्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ टाकू शकले नाही. तर बघा, आज मी माझे व्हिडिओ टाकत आहे. तर बघा, तर आज मी काय बनवत आहे मैत्रिणींनो. तर चला, आज तुम्हाला मी साधी सोपी अशी कांद्याची चटणी दाखवते बनवून. तर हे बघा, हे कांदे घेतलेले आहे आपण, हा हिरव्या मिरच्या आणि हा लसूण घेतलेला आहे. तर ह्या दोन दोन हे बघा, हे लसूण घेतले, दोन कांड्या लसूण घेतलेल्या आहे, मोठ्याल्या कांड्या आहे दोन, छोट्याल्या बी नाही. ते लसूण घेतला आणि कांदे एवढे घेतलेले जास्त, तुम्हाला जेवढी करायचं तेवढ्या प्रमाणात तुम्ही घ्यायचं. आणि हिरव्या मिरच्या, तर हिरव्या मिरच्या बघा, कोणी जास्त बी टाकतं, कोणी कमी बी टाकतं. पण हा ठेसा जे आहे कांद्याची चटणी, तर हे कांद्याची चटणी बी म्हणतात आणि ठेसा बी म्हणतात. तर हा कांद्याचा ठेसा किंवा ही कांद्याची चटणी 3-4 दिवस टिकू शकते, कारण आपण बनवायची आणि मस्त फ्रीजमध्ये ठेवले ना, 3-4 दिवस टिकू शकते. आणि आपण घाईच्या गडबडीत आपण खाऊ शकतो, घेऊ शकतो, डब्याला नेऊ शकतो, लेकरांना मुलांना बनवू शकतो आणि खायला देऊ शकतो. अशी झटपट बनणारी ही कांद्याची चटणी. तर आता प्रथम आपण आता कांदा कापून घेणार आहे, मिरच्या आणि लसण मिक्सरमध्ये दळून घेणार आहे. आता मी पाट्यावर काय वाटणार नाही, कारण पाऊस पडतोय हे, तर मिक्सरमध्ये हे मिरच्या आणि लसण आणि मीठ हे दळून घेणार आहे आणि कशी बनवतात ते तुम्हाला दाखवते. तर आज आपण साधे आणि सोपी झणझणीत आणि चमचमीत अशी तोंडाला चव वाढवणारी कांद्याची चटणी. तर चला मैत्रिणी, मी तुम्हाला दाखवते. तर चला मैत्रिणींनो, आता आपण हे ना कांद्याची चटणी बनवणार आहोत. तर ती कशी बनवता मी तुम्हाला दाखवते. तर बघा, त्याच्यासाठी ह्या हिरव्या मिरच्या मी लसण आणि हिरव्या मिरच्या आणि मीठ हे दळून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि त्याच्यासाठी बारीक असा छान असा कांदा कापून घेतलेला आहे. तर आता मी साधी आणि सोपी पावसाळ्यात पटकन बनवल्या जाणारी अशी झणझणीत आणि चणचणीत कांद्याची चटणी साधी सोपी केव्हा बी बनवू शकता, तर मी ती बनवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर मैत्रिणींनो चला, सर्वात प्रथम आपण काय टाकलं, तव्यावर तवा घेतला आहे, तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यावर आता आपण कांदा सोडणार आहोत. आता हा कांदा आपण टाकला ना, तर चांगला असा मस्तपैकी छान असा बारीक असा शिजू द्यायचा, म्हणजे तेलामध्ये मस्त त्याला नरम होऊन द्यायचा. तडका म्हणता कोणी, नरम होतो. आता हा कांदा असा हलवून घ्यायचा, तेलावर टाकलेला आहे तो नरम होतो तोपर्यंत. हे बघा असं. आता सर्वात प्रथम आपण कांदा टाकला, त्याच्यानंतर हा चवीनुसार आपण त्याच्यावर असं थोडं मीठ टाकायचं. कोणी हळद बी टाकतं, पण मी काय हळद टाकणार नाही, मी खाली मीठ टाकलेलं आहे. आणि आता मस्त असं छान असायला असं हलवत राहायचा, म्हणजे कांद्याला चांगला तडका बसतो. तर झटपटीत आणि अशी चमचमीत आणि झणझणीत अशी छान अशी तोंडाला चव वाढवणारी आज आपण कांद्याची चटणी साधी सिंपल बनवत आहोत. फटदिशी बनवता येणारी, घेऊन जाणारी डब्याला मुलांना आपली घरी होती खाण्यासाठी, तोंडाला चव येण्यासाठी. ही चटणी बघा मैत्रिणी, 3 ते 4 दिवस सुद्धा राहू शकते. आपण जर चांगली तिला बनवली आणि फ्रीजमध्ये ठेवली ना, तर एकदम मस्त राहू शकते ती. तर हीच आज मी बनवते, तर ती बघा कशी बनवते. साधा आणि सोपा कांदा कापायचा आणि हिरव्या मिरच्या आणि लसण मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आहे. आता बघा, आता हे हलवल्यानंतर पुन्हा अशी पलटी मारायची. थोडंसं आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. आता हे कांद्यावर आपण झाकण का ठेवतोय हे बघा असं, कारण कांदा हा नरम होण्यासाठी आपण त्याच्यावर प्लेट झाकून ठेवणार आहोत. कारण प्लेट झाकण ठेवल्यानंतर कांदा नरम होतो आणि लवकर शिजला जातो, टसटस तोंडाला लागत नाही. तर चला मैत्रिणींनो, आता आपण ताट काढून बघू कांदा नरम झाला आहे. बघा कांदा कसा असं छान असा नरम झालेला आहे. आता आपण ह्या कांद्यावर हिरवी मिरची टाकून देणार आहे. असा हिरव्या मिरचीचा गोळा, म्हणजे हा ठेसा आहे, हा टाकायचा आणि मस्त असं छान असं सगळीकडे असं लागेल असा कांदा आपण कांद्याला हे करून घ्यायचं. कोणी तेलात जे टाकतं, पण आता याच्यात तेलात टाकून आपण कांदा परतून घेतला आहे ना, चांगला असं हलवायचं. साधी आणि सोपी कांद्याची ठेसा म्हणतो, कोणी चटणी म्हणते. आणि थोडीशी चवीनुसार थोडी हळद टाकायची. आता बघा हळद कोणी टाकतं, काही जण नाही बी टाकते, पण मी थोडीशी हळद टाकते, म्हणजे त्या चवीनुसार छान लागते. आणि तेल वगैरे असतं, मीठ मिरची आणि कांदा आणि हळद अशी परतून बराबर त्याच्यावर परतली जाते सर्व. याला अशी कोणी तेलात बी परततं, कोणी अशी बी परततं. लाल तिखटमध्ये बी बनवल्या जाते आणि हिरव्या तिखटमध्ये. तर मी साधी आणि सोपी हिरव्या तिखटमध्ये अशी कांद्याची चटणी बनवत आहे, झटपट आणि छान लागणारी. आता मस्तपैकी अशी छान अशी कांद्याची चटणी आपण बनवली आहे. असं चांगलं परतवत राहायचं आणि असं पुन्हा हे करून थोडंसं वाफावर ठेवायचं.
तर चला आता आपण हे काढून घेऊया झाकण. हे बघा, कांद्याची चटणी अशी छान अशी तयार झाली आपली लाल जरद. आता आपण ही काढून घेणार आहोत. ही बघा, छान अशी कांद्याची चटणी तयार झालेली आहे. तर आपण बघा बाजरीच्या भाकरी बरोबर बी खाऊ शकतो, चपाती बरोबर बी खाऊ शकतो आणि तसंच हा कुडाळचा भुगा. तर आज आपण कांद्याची चटणी कशी बनवतात मी तुम्हाला दाखवली, त्या पद्धतीने तुम्ही.